गाणं आणि खाणं हे तिच्या आयुष्याचा अविभाज्य भाग आहेत. अशी गुणी गायिका म्हणजे Chaitrali Abhyankar. गाताना जसे स्वर पक्के असावे लागतात, तसंच स्वयंपाक करताना फोडणीचं गणित जुळावं लागतं आणि हे जे सगळं काही गणित आहे ते चैत्रालीला उत्तम जमलंय. तिचं नुकतंच तुझ्या अंगणात बाई प्राजक्त ओघळे हे गाणं प्रसिद्ध झालंय. तर आज नवरात्रीच्या निमित्ताने आपण हे गाणं ऐकूया आणि तिच्याशी गप्पा मारूया. नवरात्र हा जसा स्त्री शक्तीचा उत्सव आहे, तसंच या प्राजक्ताच्या गाण्यातून म्हणजे तुझ्या अंगणात बाई प्राजक्त ओघळे या गाण्यातून स्त्रीचं आणि प्राजक्ताचं असलेलं रूप दाखवलंय. तो स्वयंपाकघराशी आपलं कसं रूप असतं आणि गाण्याशी कसं चैत्रालीचं रूप आहे, या सगळ्याचा ताळमेळ तुम्हाला या व्हिडिओत बघायला मिळेल. सो चला ही मैफिल साजरी करूया, चैत्रालीकडनं गाणं ऐकूया आणि तिच्या हातनं एक खमंग पदार्थही खाऊया. पण हे करण्याआधी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. Three Cheers च्या Navratri Special एपिसोडमध्ये चैत्राली, तुझं मनापासून स्वागत आहे. मला इतका आनंद झाला की तू माझा एपिसोड Navratri Special करण्यासाठी तयार झालीस. आणि महत्त्वाचं म्हणजे नवरात्र हा देवीचा उत्सव आहे, कलांचा उत्सव आहे आणि तुझी गायन ही कला आम्ही बघतोय. पुण्यात तू इतके छान छान कार्यक्रम करत असतेस, त्या माध्यमातून तुझ्या गाण्याची तर मी फॅन आहेच, पण तुझ्या रेसिपीजही मी फेसबुकवर पाहिल्या.
Thank you. <chuckles>
सो मग मला असं वाटलं की तुझ्याबरोबर हा एपिसोड करावा.
किती छान.
Thank you so much पुन्हा एकदा. मला जाणून घ्यायला आवडेल की तुमचं हे गाण्याचं करिअर कसं सुरू झालं?
अ, ठरवून काहीच नाही झालं खरं म्हणजे. आणि अ, शास्त्रोक्त गाण्याचं शिक्षण असं म्हणलीस तर माझं खरं तर काहीच झालेलं नाहीये.
बर.
अ, आई माझी खूप छान गायची.
अच्छा.
आता वयोमानाने तिचा आवाज नाहीये, पण त्यावेळेला ती खूप छान गायची. सो तिचं देणं माझ्याकडे आलं असं म्हणायला पाहिजे.
अच्छा, अच्छा.
आणि अ, गाण्याची आवड लहानपणापासून होती. म्हणजे शाळेमध्ये समूहगान स्पर्धेमध्ये इकडे-तिकडे मी भाग घेत होते.
अच्छा.
पण गणपती उत्सवामध्ये कॉलनी सोसायटीतल्या अ, गणेश उत्सव उत्सवामध्ये आपण म्हणतो ना, की एक आपलं होम पिच असतं आणि तिथे आपण हे अशी डेअरिंग करायला जातो.
हो, हो. हो, हो. हो, हो.
तसं मी तिथे एकदा गायले आणि लोकांनी खूप ॲप्रिशिएट केलं.
हो, हो. अच्छा.
खूप चांगल्या कॉम्प्लिमेंट्स मिळाल्या. मग असं वाटलं, की का नको?
हो, बरोबर आहे.
म्हणून माझा प्रवास असा सहू सहज सुरू झाला.
अच्छा.
<chuckles>
आणि आत्ताच तुझं तुझ्या अंगणात बाई प्राजक्त उगळे हे गाणं अ, हो.
हो, हो. चैतन्याने लिहिलेलं.
तर त्या गाण्याविषयी सांग ना, कारण इतके सुंदर शब्द आहेत गाण्याचे.
हो, हो.
त्या गाण्याविषयी सांग ना.
अ, आपल्या सगळ्यांची कॉमन मैत्रीण प्राची, प्राची कुलकर्णी गरुड.
हो. हो.
तर अ, तिच्यामुळे अ, चैतन्याची आणि माझी ओळख झाली.
हो.
आमचा एक संगीत विषयक ग्रुप आहे, त्या ग्रुपमध्ये आमची ओळख झाली आणि अ, चैतन्य फार उत्तम लिहितो. तो बासरी वादक पण आहे आणि फार उत्तम लिहितो.
हो, हो. हो.
तर सहज बोलता बोलता एक दिवस त्यांनी कविता पाठवली. ही गोष्ट दोन हजार वीस सालची.
अच्छा. अच्छा.
त्याला त्यावेळेला कोविड नुकता संपला होता आणि मधल्या काळामध्ये सगळ्या लोकांच्या कला अशा वरती आल्या होत्या.
हो, हो. हो, हो.
फोटोग्राफी किंवा गायन, आता माझं गाणं, नंतर आता रेसिपी आता मी दाखवली ती, अशाच वेळ होता लोकांकडे.
हो. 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 हो, हो, हो.
त्यामुळे त्या पिरियडमध्ये त्याच्याकडे त्याच्या मैत्रिणींनी एक खूप सुंदर प्राजक्ताचा सडा पडलेला फोटो सकाळी पाठवला आणि त्याच्यावरनं त्याला ती कविता सुचली.
बरोबर. अच्छा.
तर दोन हजार वीस साली मी ती कविता वाचली होती आणि त्याला म्हणलं, चैतन्य, याचं गाणं व्हायला पाहिजे.
अच्छा. आहाहा! ओके.
आणि मग त्याला चाल सुचत गेली. त्यांनी ती मला बासरीवरती त्याचं एकच कडवं किंवा कडवं सुद्धा नाही, पहिलं फक्त ध्रुवपद रेकॉर्ड करून पाठवलं.
बरं. ओके.
आणि त्यांनी ते इतकं सुंदर वाजवलं होतं की तो वाजवत असताना मला त्या कवितेतले शब्द कानात ऐकू येत होते, बासरी वाजत असताना.
अच्छा. आहाहा!
मग मी ते मोबाईलवरती, आपण घरात साधं मोबाईलवर रेकॉर्ड करतो तसं ते रेकॉर्ड केलं आणि त्याला पाठवून दिलं.
हो, हो, हो. अच्छा.
तो म्हणजे त्याला कल्पनाच नव्हती की हे असं इतकं छान होऊ शकेल.
हो, हो, हो.
पण त्या सुद्धा गोष्टीला मधले पाच वर्ष गेली.
हो.
आणि अर्थात म्हणतो आपण की प्रत्येक गोष्टीचा योग यावा लागतो, तर तसं झालं.
ॲक्चुअली.
आणि दोन हजार पंचवीस मध्ये आम्ही ठरवून त्याचं व्यवस्थित रेकॉर्डिंग केलं.
अरे वाह! अरे वाह!
आणि माझं पहिलं वहिलं नाही म्हणता येणार, पण सोलो गाणं आपलं स्वतःचं कधीही जेव्हा येतं तेव्हा त्याचा खूप आनंद होतो.
हो, हो. हो, हो.
आणि अतिशय सुंदर गाणं झालंय प्राजक्त ह्या.
हो.
आणि Navratri Special मध्ये तू हा एपिसोड करतेस, त्यामुळे मला हे सांगायला आवडतंय की ती जी कविता आहे किंवा ते गाणं आहे, तर प्राजक्त आणि स्त्रीचं भावविश्व ह्याचं खूप सुंदर नातं ह्या गाण्यामध्ये आहे.
हो, हो. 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 हो, अगदी, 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 अगदी.
त्यामुळे ते मला अधिक माझ्या जिव्हाळ्याचं आहे.
हो, हो.
आता आता चैतन्याच्या गाण्याविषयी, प्राजक्त ह्याविषयी मी बोललेच आहे, तर अजून एक सांगायला आवडेल की आमच्या मित्राचा चैतन्याचा कहत कुमार हा कार्यक्रम आता दहा ऑक्टोबरला येतोय.
अच्छा.
याचा शुभारंभाचा प्रयोग झाला काही महिन्यांपूर्वी. आता हा दुस त्याला प्रचंड प्रतिसाद मिळाला, तर आता हा दुसरा कार्यक्रम येतोय.
हो, हो. हो.
चैतन्याची अर्धांगिनी स्वरमुग्धा हिनी त्याची संहिता लिहिली आहे.
अच्छा. अच्छा.
आणि कुमारजींच्या ज्या रचना आहेत, काही बंदिशी, निर्गुणी भजनं किंवा त्यांच्या अन्य काही रचना आहेत, त्याचा मराठी अनुवाद चैतन्याने केलाय आणि पुण्यातले नामवंत गायक वादक त्याच्यामध्ये साथ करणार आहेत.
हो, हो. हो, हो. अरे वाह! अच्छा.
तर हा कार्यक्रम पण तुम्ही जरूर बघा असं मी प्रेक्षकांना सांगेन.
हो, अगदी नक्की. हो, या निमित्ताने मलाही सांगायला आवडेल की कोणाला जर अ, संपर्क करायचा असेल या कार्यक्रमाविषयी तर त्याचे डिटेल्स मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. तुम्ही नक्की हा कार्यक्रम बघायला या.
मला अजून एक तुला विचारायचं आहे की चैतन्याचे कार्यक्रम खूप छान असतात. तू वेगवेगळे कार्यक्रम करत असतेस, तर मला तुझ्या कार्यक्रमाविषयी सांग ना.
हो. <chuckles> अ, गोल्डन मेमरीज या बॅनरनी मी दोन हजार तेरा साली पहिल्यांदा प्रोफेशनली या क्षेत्रामध्ये आले.
अच्छा.
याच्या आधी मी हाऊसमौज म्हणून गात होते.
हं, हं.
पण असं वाटलं की आता कुठेतरी हे चॅनलाइज करायला पाहिजे चांगल्या पद्धतीने आणि म्हणून दोन हजार तेरा साली माझं दैवत संगीतकार श्री अ, सुधीर फडके, अ, आपल्या सगळ्यांचे लाडके बाबूजी, अ, यांच्या संगीत कारकिर्दीवरती त्यांची गाणी, त्यांनी संगीतबद्ध केलेल्या रचना, त्यांचा जीवन प्रवास उलगडून दाखवणारा स्वरयात्री बाबूजी हा कार्यक्रम मी पहिल्यांदा शुभारंभाचा प्रयोग म्हणून केला.
बरोबर. बरोबर. अच्छा.
आणि मग त्याच्यानंतर पुणे पुणेकरांनी मला काय म्हणूयात की स्वीकारलं असं म्हणूयात. मी जरी स्वतः अगदी पक्की पुणेकर असले, सदाशिव पेठेतला माझा जन्म असला, तरी कलेच्या बाबतीत पुणेकरांनी स्वीकारावं लागतं.
हो, हो. स्वीकारावं लागतं. बरोबर आहे.
<chuckles> तर तसं पुणेकरांनी खूप छान प्रतिसाद दिला.
येस. हो.
अर्थात कार्यक्रमाचा दर्जा कायम टिकवून ठेवण्याचा मी प्रयत्न करत आली आहे.
हो, हो.
आणि अ, विविध संकल्पना मग त्याच्यानंतर सुरू झाल्या.
हो.
जवळजवळ बारा तेरा संकल्पनांवरती मी आता प्रोग्राम करते.
अच्छा. अच्छा.
त्याच्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं तर महिला विशेष तिची गाणी हा कार्यक्रम आम्ही करतो, तो खूप लोकांना आवडला.
अच्छा.
स्वरयात्री बाबूजी केला. नंतर अ, जब्बार पटेल दिग्दर्शित पाच चित्रपट आणि स्वतः जब्बार पटेलांच्या उपस्थितीमध्ये तो कार्यक्रम.
अच्छा.
पट जब्बारजींनी आठवणी सांगितल्या आणि त्या चित्रपटातली गाणी पुण्यातल्या मान्यवर कलाकार म्हणजे रवींद्र साठे, अनुराधा मराठे या सगळ्या सिनियर कलाकारांनी त्या गायल्या आहेत रचना आणि असे अनेक कार्यक्रम.
अरे वाह! अच्छा. अरे वाह!
मग आता मला सांगायला आनंद होतोय की आता हे छोटे-मोठे कार्यक्रम पुण्यात, पुण्याच्या बाहेर, महाराष्ट्राच्या बाहेर जवळजवळ पाचशे वीस कार्यक्रम आतापर्यंत झाले.
अरे वाह! खूप छान, खूप छान.
आणि अ, गेल्याच वर्षी एक नवीन संकल्पना अ, लोकांसमोर आणली. अरुणाताई ढेरे यांची संहिता अ, माय लेकरं हा कार्यक्रम आम्ही घेऊन आलो, ज्याच्यामध्ये मृणाल कुलकर्णी, डॉक्टर गिरीश ओक असे मान्यवर कलाकार रंगमंचावर माझ्याबरोबर होते.
हो, हो. हो. अरे वाह!
सो अ, असं एक एक पायरी पुढे जातोय.
हो आणि हा कार्यक्रम तुझा राजभवनातही झाला ना?
हो, हा कार्यक्रम राजभवनात मराठी राजभाषा दिनानिमित्त झाला होता.
हो, हो. अरे वाह! अरे वाह! त्याचे फोटो पाहिले आणि ती उत्सुकता वाढली.
हो.
ते सगळं जे एक फोटोंद्वारे कळत होतं, त्यामुळे तो कार्यक्रम बघण्याची, तो अनुभवण्याची उत्सुकता आहे.
हो. <chuckles>
बघू कधी योग येतोय तेव्हा.
नक्कीच, नक्कीच.
येस.
तो लवकरच होईल कार्यक्रम.
अच्छा.
मी तारीख पक्की झाली की नक्की सांगेन.
हो, हो. जसं तू म्हणतेस, की प्राजक्त आणि स्त्रीचं नातं, तुझं नातं जसं गाण्याशी आहे, तसंच स्वयंपाकघराशी सुद्धा आहे.
हं. हो.
सो स्वयंपाकघरात कशी रमतेस तू?
अ, मुळात आधी मी फूडी आहे.
हो.
प्रचंड फूडी आहे. मला विविध पदार्थ टेस्ट करायला आवडतात. विविध प्रांतामध्ये जाऊन त्यांची खाद्यसंस्कृती जाणून घ्यायला आवडते. आणि माझ्यासाठी ना जसं अ, स्वरांचा रियाज किंवा साधं कुठलंही गाणं आपल्यासाठी म्हणणं हा एक स्ट्रेस रिलीफचा जो भाग म्हणतो ना आपण, तसं स्वयंपाकघर आणि ओटा हे माझ्यासाठी स्ट्रेस रिलीफचा एक ते ठिकाण आहे माझं.
भाग असतो. हो, हो. हो. हो, हो, हो.
म्हणजे मी कितीही दमून आलेली असले ना, तरी एक कप चहा माझा माझा करून मी छान स्वस्थ बसते. पण मी त्याच्यामध्ये आलं घालते, गवती चहा घालते.
आहाहाहा!
ते सगळं मिश्रण उकळताना सुद्धा बघताना मला आनंद होतो.
वाह, वाह!
त्यामुळे छोट्या-छोट्या गोष्टीमध्ये आनंद शोधायचा असतो आणि अ, मुळात आधी स्वतः मी फूडी असल्यामुळे मला स्वयंपाकाची आवड आहे.
हो, हो. हो, हो, हो. आणि तू जसं म्हणालीस, की आई तुझ्या आईने तुला गाण्याचं बीज रोवलं असं आपण म्हणू शकतो. तुझ्या स्वयंपाकघरातही किंवा तुझ्या विचारांमध्ये आईच्या गोष्टी वारंवार जाणवतात.
हं.
म्हणजे आत्ता आपण अ, जी रेसिपी करणार आहोत त्याविषयी जेव्हा आपण चर्चा केली त्यावेळेला तू आईची आठवण सांगितलीस.
हो, हो. हो, हो.
सो मग एक इन्फ्लुअन्स तो आहे आईचा.
आहे, आहे.
सो आईकडनं तुला काय शिकायला मिळालं स्वयंपाकघरात?
हो. आई माझी नेहमी म्हणते, एकतर एखाद्याच्या हाताला चव असते ना, तशी माझ्या आईच्या हाताला चव आहे. आणि आई म्हणते, की घरामध्ये मिसळण्याच्या डब्यामध्ये जे काही आपल्या साम सामान आहे किंवा आपण म्हणतो की पदार्थ आहेत.
हो.
जिरं, मोहरी, हिंग, हळद जे मध्यमवर्गीय महाराष्ट्रीयन गृहिणीच्या स्वयंपाकघरात असतं.
हो, हो. हो.
तर ते घालून पदार्थाला चव आणता आली पाहिजे, असं तिचं म्हणणं आहे.
हो. हो.
कारण ती म्हणली, की अ, पदार्थाचे लाडकोड केले खूप, म्हणजे खूप वाटणं-घाटणं, काजूच्या पेस्ट, अ, पनीर, बटर आणि हे सगळं जे हल्ली आपल्याला रेसिपीजमध्ये दिसतं.
हो. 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 हो, हो.
तर ते वापरून पदार्थ चविष्ट नाही झाला तरच नवल आहे, असं तिचं म्हणणं आहे.
हो, हो, हो.
म्हणजे बिघडूच शकत नाही.
अगदी.
तर म्हणली, "पण ते दरवेळेला कुठून आणणार?"
हो, बरोबर आहे.
म्हणजे तुला पटकन आता इच्छा झाली, की काहीतरी गरम करून खावं.
हो.
तर घरात जे सामान आहे त्याच्यातनं ते सुंदर करता आलं पाहिजे, असं तिचं कायम अ, सांगणं असतं आणि ते मी बऱ्याच अंशी पाळत आली आहे.
हो, हो. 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 म्हणजे सा रे ग म प ध नि सा हे जसे सात सूर अ, जसे फुलवत जाऊ तसंच ते गाणं आणि तुम्ही बहरत जाता.
हो.
त्याप्रमाणे स्वयंपाकघरात मिसळण्याचा डबा तुम्हाला बहरतो, तुमच्या घरच्यांना तृप्त करतो.
हो, हो. हो, हो. आणि दुसरं ती सांगते, की अ, तिखट-मीठ हे जसं योग्य पड पडलं पाहिजे.
सो हो.
तसं म्हणली सगळ्यात शेवटी चव बघताना त्याच्यात तुमचं थोडंसं प्रेम एक एक थेंब प्रेम त्याच्यात घातलत, की तो पदार्थ
आहाहा! हो, हो.
छान होतं.
विलक्षण विलक्षण होतो असं तिचं कायम म्हणणं असतं.
ओके ओके सो ते तू जे सांगतेस ते ऐकतानाच इतकं छान वाटतंय. मला सांग, आज आपण काय करणार आहोत?
हां, आता नवरात्र special तू करतेस एपिसोड हा, तर मी आज करणार आहे कच्च्या केळ्याची उपासाची कोफ्ता करी.
बर, ओके.
<laughs>
सो आपण ती कशी करायची हे पाहूया आणि चैत्रालीचं गाणंही ऐकायचंय आपल्याला. सो हा एपिसोड शेवटपर्यंत बघा आणि आधी रेसिपी पाहूया.
कच्च्या केळ्याची उपासाची कोफ्ता करी, तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे.
हो.
साधारण मी ह्याचं प्रमाण सांगते की एक उकडलेलं कच्चं केळं मीडियम साईजचं जर असेल तर त्याला एक दोन चमचे पनीर, नंतर दोन चमचे उपासाची भाजणी, आणि एक आपल्या तिखट तुम्हाला जसं आवडतं झेपतं त्याप्रमाणे तिखट, एक चिमूटभर साखर, नंतर एक चमचा मीठ, आपला छोटा चमचा, मिसळण्यातला जो छोटा चमचा असतो ते मीठ, चमचाभर जिरेपूड आणि साधारण अर्ध्या आल्याचा तुकडा, म्हणजे त्याचा जो खीस होईल आल्याचा तेवढा तुकडा, एवढं हे कोफ्त्यासाठी लागणारं साहित्य आहे.
हो. ओके. अच्छा. हो. हो. ओके. अच्छा. हं, हं. हो. अच्छा. हो. ओके. ओके.
आणि ग्रेव्हीला जे लागणार आहे ते साधारण वन पोर्शन, म्हणजे सिंगल पोर्शन जर का तुला द्यायची असेल करी, तर त्याला एक ह्या मीडियम साईजचे हे तीन ते चार भोपळ्याचे तुकडे.
अच्छा. हं, हं. अच्छा.
तर आणि उपासाला आपल्याकडे तरी लाल भोपळा चालतो, तर त्यामुळे लाल भोपळा वापरलाय, हा उकडून घेतलेला आहे.
हो, खातात, खातात, खातात. हो. हो. हो, ही आयडिया इतकी छान आहे.
तर हा हो
लाल भोपळ्यापासून जनरली आपल्याला माहिती असतं टोमॅटो वापरतो आपण जेव्हा आलं लसूण घालून करायचं असतं, पण तू उपासाची म्हणून भोपळा वापरतेस.
हो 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 लाल भोपळा वापरलाय.
सो ही इतकी छान टिप आहे या निमित्ताने.
<laughs> नारळ साधारण दोन चमचे वाटलेला, कोथिंबीर एक अर्धी वाटी निवडून स्वच्छ धुतलेली आणि दाण्याचं कूट दोन ते तीन चमचे आणि मीठ तिखट चवीनुसार.
हं, हं. ओके. हो, करूया.
चालेल, सुरू करूया. सरप्राईज एलिमेंट म्हणून काजू आणि बेदाणा आतमध्ये घातलाय आणि मी आता तो लपवून त्याचा एक गोळा तयार करून घेते.
ओके.
किंचित आतपर्यंत तो तळला जावा म्हणून अगदी असा गोल चेंडूसारखा न ठेवता त्याला थोडासा दाब देऊन मी हे चपट करते.
ओके. ओके, ओके.
कोफ्ते आपल्याला हवे तसे लहान मोठे तुम्ही करू शकता.
हं, हं.
आणि भक्ती, समजा तुम्हाला कधी असं वाटलं की स्टार्टर म्हणून किंवा चार वाजता तुम्ही हाय टी, हल्ली हाय टीची खूप फॅशन आहे, तर त्यावेळेला सुद्धा तुम्ही हे नुसते कोफ्ते पण खाऊ शकता.
हो. हो, फॅशन आहे.
हा, आपण उपासाची काही खोबऱ्याची चटणी किंवा नुसतं दह्यामध्ये सुद्धा मीठ साखर लाल तिखट जिरेपूड असं घालून आजकालच्या भाषेमध्ये डीप तयार केलं तर त्याच्याबरोबर हे नुसते कोफ्ते सुद्धा छान लागतात.
हो. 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 वाह! वाह!
पण उपासाची कोफ्ता करी मी अशासाठी दाखवली की नवरात्रामध्ये सलग उपास करणाऱ्या पण खूप आपल्या अ, स्त्रिया आहेत अ, सणावारांच्या वेळेला.
हो, हो, हो. हो. हो, हो.
आणि अ, दाण्याचं कूट, साबुदाणा हा असं म्हणतात की जरा पोटाला जडच असतो थोडासा.
हो, हो, हो. हो.
तर मग अ, राजगिऱ्याच्या पिठाची भाकरी किंवा वरीचे तांदूळ आणि त्याच्याबरोबर ही कोफ्ता करी, इतकं पोटभरीचं होतं आणि परत त्रास नाही पोटाला.
हो. हो, हो. छान लागेल. हो, हो. अगदीच. हो आणि वेगळा पर्याय मिळतोय त्यांना, वेगळ्या भाजीचा पर्याय मिळतोय.
अगदी, अगदी. अगदी, अगदी.
सो हे करून बघायला अगदी आणि ते इतकं छान दिसतंय पण.
अगदी. तेल व्यवस्थित आधी तापवून घ्यायचं आणि मग मीडियम फ्लेमवरती अ, मंद आचेवरती म्हणतो तसं हे कोफ्ते सगळे तळून घ्यायचे गोल्डन ब्राऊन रंगावरती.
हं, हं. अच्छा.
मध्यम आचेवर एवढ्यासाठीच की आतपर्यंत छान ते तळले जावेत म्हणून.
हं, हं.
अ, कोफ्ता करीची करी जी करायची आपल्याला, तर त्याच्यासाठी अ, कोथिंबीर, अ, दाण्याचं कूट, त्याच्यानंतर ओलं खोबरं, अ, उकडलेला लाल भोपळा, नंतर आलं मिरची, मीठ, थोडीशी चवीला साखर किंचितशी आणि अ, झालं.
हो. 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 ओके. हो, हो. हे सगळं वाटून घ्यायचं.
हे सगळं वाटून घ्यायचं.
ओके.
भोपळा उकडून घ्यायचा आणि सगळं मिक्सरमधनं वाटायचं, एकजीव करायचं.
ओके. ओके.
त्याच्यात एक माझं सांगायचं राहिलं की ओलं खोबरं जर का तुमच्याकडे बऱ्याच प्रमाणात असेल तर तुम्ही त्याचं दूधही नारळाचं काढू शकता.
ओके.
ते जास्ती छान एकजीव अशी एकसंध करी होते.
अच्छा. ओके. कर होते. ओके.
आणि जर नसेल एवढं खोबरं तर चक्क नारळाचं दूध जे बाजारात मिळतं तर ते एक वाटीभर अ, शेवटी सगळ्यात घालायचं.
हो, हो. तेही अच्छा.
नारळाचं दूध घातल्यानंतर खूप उकळी आणायची नाही.
अच्छा. अच्छा.
एवढी एक टीप लक्षात ठेव.
तू इतक्या छोट्या-छोट्या छान टिप्स देतेस या निमित्ताने. मला भोपळ्याची जी ग्रेव्हीची टिप तर खूपच आवडली आहे आणि ती उपवासाला एक वेगळा पर्याय म्हणून पण छान आहे.
हो, हो. हो. हो, हो. आणि त्यानिमित्ताने पौष्टिक पोटात जावं अशी इच्छा.
हो. हो, हो, हो. येस.
आता या हंडीमध्ये मी दोन चमचे तूप घेतलंय.
ओके.
गरम झाल्यानंतर जिरं घातलं चमचाभर त्याच्यात. आणि मगाशी जी तुला करीसाठी जी ग्रेव्ही दाखवली ती आणखीन थोडी मिक्सरमधनं काढून त्याची अशी स्मूथ पेस्ट केली आहे आणि आता ती मी ह्याच्यामध्ये घालणार.
हो. हो. ओके, ओके.
एक उकळी आली. हे बघ, साधारण कन्सिस्टन्सी अशी पाहिजे त्याची.
ओके.
आपली करी असते तशी, खूप पातळ पण नाही आणि खूप दाट पण नाही.
हो, हो. हो.
हे बघ.
हो.
हां, आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ. मी मिक्सरमधनं ग्रेव्ही फिरवताना थोडंसं मीठ आधी घातलं होतं, हिरवा रंग मेंटेन राहावा म्हणून.
हो, हो, हो. हो.
कोथिंबीर, हिरवी मिरची ह्याचं वाटण जेव्हा करतो ना आपण, तर तो हिरवा रंग तसाच्या तसा राहावा म्हणून चिमूटभर मीठ वाटताना घालायचं किंवा एखादा बर्फाचा खडा पण घालायचा, म्हणजे हिरवागार रंग मेंटेन राहतो.
हो. अच्छा. हो, हो.
तर हो आलाय.
आणि तो रंग तसा त्या करीत उतरला.
त्यामुळे हे मीठ मी आत्ता थोडंसंच घातलं, ऑलरेडी मिक्सरमधनं फिरवताना घातलं होतं. आणि स्वादाला जिरेपूड, फोडणीत आपण जिरं घातलेलंच आहे, त्यामुळे ते कन्सिडर करता इथे मी थोडीशी जिरेपूड घालतेय.
हो. Okay.
Thank you. आणि करता करता मला असं आत्ता वाटलं की लिंबाचा रस थोडासा घातला ना ह्याच्यामध्ये तर त्याची चव लाजवाब होईल आणखीन.
हं, हं. आहाहाहा!
त्या त्यामुळे थोडासा आपण लिंबाचा रस पण घालूया.
म्हणजे सगळे सूर असे त्याच्यात मिसळले गेले पाहिजेत.
अगदी अगदी अगदी.
तर लिंबू का बघायचं? लिंबाने पण रंग अजून वाढतो ना?
<laughs> हो. हा, थोडासा खट्टा पण पाहिजे ना आयुष्यात पण.
Yes, yes.
Okay.
आपली भाजी उकळतेय, तर मला एक विचारायला आवडेल, की खाणं आणि गाणं यामध्ये तुला काय साम्य वाटतं?
दोन्हीची भट्टी जर उत्कृष्ट जमली ना भक्ती, तर ब्रह्मानंदी टाळी लागते दोन्ही गोष्टींमध्ये.
आहाहा! हो.
म्हणजे एखाद्या ज्येष्ठ गायकाचं किंवा आता लताबाई, सगळ्यांची नवरात्री विशेष आहे म्हणून म्हणलं की गान सरस्वती लताबाई यांचं गाणं ऐकताना आपोआप डोळे मिटले जातात आपले.
हो, हो.
मग ते जे समाधान आहे ना, तसंच पहिल्यांदा पदार्थ डोळ्यांनी चाखला जातो, त्यामुळे प्रेझेंटेशन महत्वाचं आहे.
हो. हो.
तर त्याची रंगसंगती जर मेंटेन करण्याचा प्रयत्न केला आणि त्याची चव जर का ॲक्युरेट आली, जिभेवर ठेवल्या ठेवल्या आहा असं जे होतं ना, ते दोन्हीतलं साम्य आहे असं मला वाटतं.
हो. वाह, वाह, वाह!
<laughs>
तू इतकं छान सांगतेस आणि ते तुझ्या डोळ्यातली चमक त्यांनीच कळतंय की तुझं जेवढं प्रेम गाण्यावरती आहे तेवढंच प्रेम खाण्यावरती आहे. त्याच्यामुळे मलाही विशेष आनंद होतोय की तू इतक्या छान पद्धतीने एक एक गोष्टी आणि पदर उलगडून दाखवतेस. सो आजचा एपिसोड खरंच विशेष आहे. गाण्याच्या सरावाबरोबर तू आहारात काही काळजी घेतेस का?
विशेष अशी नाही, अ, मी सगळं खाते.
हो.
फक्त अ, तुम्ही स्टेजवरती जायच्या आधी <clears throat> पोटभर जेवून जायचं नाही किंवा खाऊन जायचं नाही.
हो, हो.
एवढा एक नियम मात्र मी पाळते.
हो.
बाकी तळलेलं, हिरवी मिरची, मसालेदार खाऊ नका, आईस्क्रीम खाऊ नका, असं असं मी काही करत नाही. मी सगळं खाते, पण भरपूर गाते.
अरे वाह! तर ही गप्पांची जी काही मैफिल आहे ती सुरूच राहील आपली. रस्सा उकळलेला आहे आणि आपल्याला बघायचं आहे की आता कसं ते तू प्लेटिंग करतेस आणि सो चला, छान करी तयार आहे, कोफ्ते तयार आहेत.
हो. हो. हो, हो.
मला एक तुला विचारायला आवडेल, स्वयंपाक करताना तू गातेस का गं?
हो, गाणं मनात आणि डोक्यात सतत चालू असतं आणि पदार्थ जर छान जमून आला, तर तर म्हणजे गाणं आपसूक ओठावर येतच येतं.
हो.
आणि अ, आज आता मला छान वाटतंय, नवरात्राचे दिवस आहेत आणि शांताबाई माझ्या आवडत्या गीतकार आहेत.
आहा!
तर अ, दोन ओळी त्यांच्या गाते. वाट दवाने भिजून गेली, पुन्हा दारात सोन्याची झाली. माय भवानी पावन ओली, पावने रग मायेला करू, ओटी आईची मोत्याने भरू. पावने रग मायेला करू, ओटी आईची मोत्याने भरू.
सो तयार आहे आपली कोफ्ता करी केळ्याची. इतकं छान खमंग कोफ्ते झालेत आणि ग्रेव्ही तर बघूनच इतकी टेम्पटिंग आहे.
हो.
छान. येस.
मी तुला आता सर्व्ह करते, खाऊन बघ आणि सांग मला कशी वाटते.
हो, हो, हो. हो.
ह्याच्याबरोबर अ, वरीचे तांदूळ किंवा राजगिऱ्याची भाकरी खाता येईल तुम्हाला कोफ्ता करी बरोबर.
अच्छा. हो. हो, हो.
म्हणजे मी अ, हेल्दी काय काय खाता येईल ह्यासाठी माझा शोध सुरू असतो.
हो. हो.
सो साबुदाणा ह्या गोष्टीला आपल्याला पर्याय म्हणून उपासाला अं, ही पोटभरीची होते.
हो, हो. नक्कीच, नक्कीच.
त्यामुळे तू ही टेस्ट कर आणि सांग मला.
नक्कीच. मी आधी पहिल्यांदा हे नुसतं खाऊन पाहते, कारण मला ते टेम्पटिंग झालंय.
हो, हो, बघ ना.
मी आधी खाऊन पाहते.
एक मिनिट, हा काजू बेदाणा असलेला भाग खा.
आह.
<chuckles>
छान खमंग आणि इतका चवदार झालाय, म्हणजे केळ्याची अशी चव छान बॅलन्स झाली आणि इतर आपण जे काही सगळं मसाले त्याच्यात घातले त्याच्यामुळे ते अजून छान लागतंय.
Thank you. घातलंय.
मला फार आवडला हा. आणि अगदी नुसते हे केळ्याचे कोफ्ते करायला खरंच हरकत नाही.
सुद्धा हो, हो.
तू जे म्हणालीस तसं एक हिरवी चटणी केली की ते इतके छान लागतील, म्हणजे मला हा प्रकार खूप आवडला.
हो. हो. आणि हो आणि एक सांगायचं म्हणजे की केळ्याचा स्वतःचा एक स्वाद असतो.
हो हो.
तर तो जर का तुम्हाला आवडत असेल, तर तुम्ही केळ्याचं प्रमाण जास्ती घेऊ शकता ह्याच्यामध्ये.
हो हो.
आणि कोणाकोणाला केळं स्वाद तो आवडत नाही, तर मग बाइंडिंग करता जी आपण भाजणी घातली आहे उपासाची, ती थोडीशी जास्ती घालू शकता ह्याच्यामध्ये.
हो.
तर केळं का, तर त्याच्यामध्ये खूप न्यूट्रिएंट व्हॅल्यू आहेत, की ज्या स्त्रीच्या आरोग्याला गरजेच्या आहेत खूप.
हो हो हो.
कच्चं केळं जरूर खावं, म्हणून मी आज हे कच्च्या केळ्याचे दाखवले.
हो. पण खरंच अतिशय रुचकर आणि छान झालाय.
Thank you.
म्हणजे जसं तुझ्या गाण्याच्या मी प्रेमात आहे तशा या कोफ्त्यांच्याही प्रेमात पडले.
Thank you.
आणि मी नक्की करून पाहणार आहे आणि तुला मी नक्की पाठवणार आहे फोटो त्याचा.
नक्की करून बघ. येस.
येस. मला ही ग्रेव्ही मला ही ग्रेव्हीची उत्सुकता आहे की कशी लागेल.
हो.
रंग तर त्याला एकदम छान आलाय, हिरवागार, आणि तू इतकी छान टिप्स दिली आहेस त्याच्याबद्दल.
Thank you. तू त्या कोफ्त्या बरोबर खाऊन बघ.
हो. काय सुंदर लागतंय.
आवडली?
हो हो, अतिशय छान आहे आणि भोपळा आहे हे कळतच नाहीये.
हो.
ते इतकं सगळं बॅलन्स झालंय, म्हणजे थोडासा तिखट कोफ्ता आणि थोडीशी गोडसर अशी ग्रेव्ही, एकदम छान बॅलन्स झालाय आणि एक वेगळा पर्याय आपल्याला हा मिळालेला.
हं. हं. हो.
म्हणजे उपास नसेल तेव्हा कांदा लसूण घालून पण आपण करू शकतो ना?
हो, अगदीच, अगदीच. तेव्हा तुम्ही टोमॅटो कांद्याची ग्रेव्ही करू शकता आणि ह्याच्यामध्ये डाळीचं पीठ किंवा आपले नेहमीचे जे पदार्थ आहेत ते वापरू शकता.
हो हो हो. हो हो हो. पण तू जे म्हणालीस की तुझ्या आईने जे सांगितलंय ते मला इथे पटतंय की ही अशीच भाजी छान लागते, अशीच कोफ्ता करी छान लागते.
<chuckles> चांगली लागते.
त्याच्यामुळे तुम्ही नक्की करून पहा आणि आम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. Thank you Chaitrali, तू माझ्या एपिसोडमध्ये सहभागी झालीस आणि इतकं छान खाणं गाण्याचं जे तुझं नातं आहे ते मला या निमित्ताने उलगडून दाखवता आलं.
मला पण, मला पण खूप आनंद झाला. कारण रेसिपी किंवा प्रयोग ओट्यापाशी खूप केलेत.
हो.
पण असं तुझ्या चॅनलसाठी आपली रेसिपी कोणीतरी अ, विचारतंय, आपण ती दाखवतोय आणि आता ती जगभरात जाणार आहे, याचा आनंद मला पण खूप आहे. So मला ही संधी दिल्याबद्दल तुझेही मनापासून आभार.
Thank you. Thank you, thank you. तर आपण चैत्राली बरोबर एवढा छान एपिसोड करतोय, तिला गाणं तर म्हणायला तुला पाहिजेच, त्याच्याशिवाय मी सांगतच नाही करू शकत माझ्या एपिसोडची.
<chuckles>
तर चैतन्यानेच लिहिलेल्या गाण्याची आपण तू ऐकून दाखवतेस आम्हाला?
ओके. हो, नक्की. चैतन्याने लिहिलंय, संगीतही त्याचंच आहे आणि पुण्यातले अ, खूप प्रसिद्ध संगीतकार, अ, संगीत संयोजक मिलिंद गुणे यांची अरेंजमेंट आहे त्या गाण्याला.
अच्छा. अच्छा.
तर अ, दोन ओळी ऐकवते.
हो.
<clears throat> तुझ्या अंगणात बाई प्राजक्त उघळे, तुझ्या अंगणात बाई प्राजक्त उघळे, तुझे सुख सुख बाई जगाच्या वेगळे, तुझ्या अंगणात बाई प्राजक्त उघळे. तापुनिया धरा सोसे गिमाचे ते ऊन, तापुनिया धरा सोसे गिमाचे ते ऊन, तिच्या उरी क्षमा तिने ठेविली जपून, तुला सुद्धा कसे आले निशब्दे कळून, येता सरी ऊन जाते विरून सगळे, तुझ्या अंगणात बाई प्राजक्त उघळे.
काय सुंदर.